नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीचे किती अर्ज आलेले आहेत त्याची आपण खात्रीशीर माहिती घेणार आहोत. ही जी माहिती आहे ही आजचीच माहिती आहे. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर अमरावती ग्रामीणचा आपण टोकन क्रमांक पाहणार आहोत. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की अमरावती ग्रामीण पोलीस जो आहे त्याचा टोकन क्रमांक हा सहा हजार चारशे तीन एवढा गेलेला आहे. आणि ही जी माहिती आहे ही आज सकाळी म्हणजे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची ही माहिती आहे. चला तर पुढे तुम्ही पाहू शकता की मीरा भाईंदर आणि हा पुरुषांची अर्ज संख्या आहे आणि ही जी संख्या आहे ही सात हजार पाचशे चाळीस एवढी आहे. आणि ही जी माहिती आहे ही आज सकाळची नऊ ते साडेनऊच्या दरम्यानची आहे. आणि ही जी ही जी माहिती आहे ही माहिती चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची सकाळी नऊ ते साडेनऊ या दरम्यानची आहे. त्यानंतर पुणे कारागृह पोलीस यासाठी तुम्ही अर्ज क्रमांक पाहू शकता की पंधरा हजार एकशे एकोणपन्नास एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. याचा अर्थ टोकन क्रमांक हा यापेक्षा जास्तच गेलेला असणार आहे. आणि ही जी माहिती आहे ही माहितीसुद्धा चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची आहे. त्यानंतर त्यानंतर अकोला जिल्हा पोलीस यासाठी तुम्ही पुरुष उमेदवारांची अर्जसंख्या पाहू शकता, दोन दोन हजार दोनशे एकवीस एवढी अर्जसंख्या गेलेली आहे. आणि हा जो फॉर्म आहे हा काल रात्री म्हणजे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भरलेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती या अर्जाचा फोटो देखील पाहू शकता. त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा पोलीसचा जो टोकन क्रमांक आहे हा टोकन क्रमांक तुम्ही पाहू शकता की एक हजार अठरा एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. आणि ही जी माहिती आहे ही माहितीसुद्धा काल दुपारी चारची आहे, म्हणजे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी काल दुपारी चार वाजता हे अपडेट आपल्याकडे आलेलं आहे. आणि यामध्ये तुम्ही टोकन क्रमांक एक हजार अठरा तर पुरुष उमेदवारांचा जो काही अर्ज क्रमांक आहे हा आठशे एवढा गेलेला आहे. त्यानंतर वर्धा जिल्हा पोलीसचा जो टोकन क्रमांक आहे टोकन क्रमांक हा एक हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर एवढा गेलेला आहे. आणि ही सुद्धा माहिती तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची म्हणजे कालची आहे. आणि हा फॉर्म जो आहे हा फॉर्म काल दुपारी भरला गेलेला आहे. त्यानंतर मुंबई लोहमार्गचा जो टोकन क्रमांक आहे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता चार हजार आठशे एकोणसाठ एवढा टोकन क्रमांक हा मुंबई लोहमार्ग पोलीसचा गेलेला आहे. याच आणि तिथे पुरुष उमेदवारांचे जे अर्ज आहेत हे तीन हजार तीनशे त्र्याहत्तर एवढे गेलेले आहेत, म्हणजे ही पुरुष उमेदवारांची अर्जसंख्या आहे. आणि ही जी माहिती आहे ही माहिती तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची काल दुपारी बारा वाजताची ही अपडेट आहे. तर तर तुम्हाला पोलीस भरतीसाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत याची खात्रीशीर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरला आहे तिथे टोकन क्रमांक व अर्ज क्रमांक काय आहे तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून दुसऱ्या उमेदवारांना देखील याचा फायदा होईल.
तर अशाच माहितीसाठी M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.